देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. कवठे महांकाळ येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय व्हावे असे निवेदन कवठे महांकाळच्या नायब तहसीलदार खुडे मॅडम यांना राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाच्या वतीने देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, गौसभाई शिरोळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष अरुण भोसले, वीरभद्र कोष्टी, सोमनाथ लाटवडे, दत्ता दोडमिसे, बाळासाहेब ओलेकर, आदित्य कारंडे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. लवकरात लवकर उपविभागीय अधिकारी कार्यालय सुरू करण्यात यावे, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाच्या वतीने दिनांक चोवीस रोजी तहसीलदार कार्यालय समोर आमरण उपोषण केले जाईल, असा इशारा ओबीसी विभागाच्या वतीने श्री संजय कोळी यांनी दिला आहे.
या समितीने लेखी अहवाल सादर करण्यासाठी दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी पुणे येथील विभागीय आयुक्त कार्यालय येथे मीटिंग आयोजित केली होती. या समितीपुढे कवठेमहांकाळ येथील ॲडव्होकेट उमेश पाटील यांच्या शिष्टमंडळाने अहवाल सादर केला होता. त्यावेळी इतर तालुक्यातील कोणी हजर नव्हते. तरी कवठेमहांकाळ येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय होण्यास विलंब होत आहे. तरी कवठेमहांकाळ तालुक्यातल्या जनतेच्या जनतेच्या अडचणीचा विचार करून लवकरात लवकर कवठेमहांकाळ येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय सुरू करण्यात यावे, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाच्या वतीने दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी कवठेमहांकाळ तहसीलदार कार्यालय येथे आमरण समोर आमरण उपोषण केले जाईल याची नोंद घ्यावी ही विनंती. सोबत वकिलांनी सादर केलेला अहवाल दिनांक तीस एक दोन हजार रोजी दिलेल्या निवेदनाची प्रत माहितीसाठी प्रत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल सचिव महसूल सचिव, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही पाठवलेला आहे. तरी आमचे हे म्हणणं.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.